आनंद प्रेम नागरी सहकारी पतसंस्था लि शाखा लोणंद यांच्याकडून कर्ज भरणा प्रकरणातून फसवणूक पिळवणूक प्रकरणी उपोषण सुरू. आरडगाव तालुका फलटण येथील भाऊसाहेब संपतराव जाधव यांनी व त्यांच्या पत्नीने 2 लाख रुपये कर्ज 2017 मध्ये घेतले. सदर कर्जाची परतफेड करीत असताना कोरोनाच्या लॉकडाऊनच्या काळात आर्थिक टंचाईमुळे परतफेड होऊ शकली नाही. त्यानंतर संस्थेकडे पैसे जमा करूनही एक रकमी परतफेड योजनेत 2,40,000 रुपये भरा असे सांगितले. त्यानंतर आम्ही 2 लाख रुपये बँकेला जमा केले, तरीही जामीनदाराचे खाते लॉक करून माझ्या कुटुंबासह जामीनदाराची पिळवणूक सध्या सुरू आहे. संस्थेच्या अनागोंदी कारभाराचा सखोल चौकशी होऊन मला न्याय मिळावा यासाठी डिसेंबर 15 पासून माझे उपोषण सुरू आहे. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद.
मुक्काम पोस्ट आरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी आनंद माझ्या घरगुती कारणासाठी आनंद प्रेम नागरी पतसंस्था लोणंद या शाखेतून 2017ला माझ्या नाव 1 लाख रुपये, मिसेसच्या नाव 1 लाख रुपये असे 2 लाख रुपये कर्ज घेतले. आणि नंतर कोरोनाच्या काळात माझं कर्ज जरा थकले आणि तिथून पुढे परत थोडं मी हप्ते भरले, म्हणजे थोडं येईल असं थोडं थोडं पैसे भरले. तर त्यानंतर माझ्या एक चेकची कारवाई केली. त्यानंतर मी त्यांना बोललो की माझं मला वन टाईम सेटलमेंट करून द्या कर्ज. तर ती शिंदे साहेब म्हणले की तुम्हाला वन टाईम सेटलमेंट करून देतो कर्ज. आणि नंतर त्यांना मला वन टाईमसाठी 2,40,000 रुपयाची अमाऊंट सांगितली आणि अमाऊंट सांगितल्यानंतर मी 2 लाख भरले आणि 2 लाखानंतर 40,000 नंतर म्हणले उसा पेमेंट आल्यानंतर भरतो.
पुढं काय झालं भाऊ, बोला की.
आणि पुढे जर त्यांना मला परत जामीनदाराचं अकाउंट लॉक केलं होतं. त्यांना म्हणलं काढा, तर ते आज उद्या आज उद्या करून त्यांना 8-10 दिवस मला असंच म्हणजे उडवडूच उत्तर दिली. आणि नंतर त्यांना मग परत मला सगळंच पैसे भरा सांगितले सगळे. आणि नंतर पैसे भरून सुद्धा त्यांना माझं परत सगळं माझं अकाउंट बंद केलं, परत माझ्या जामीनदाराचं अकाउंट बंद केलं, परत त्यांना मला जप्तीची नोटीस पाठवली वरनं, असं केलं. मला त्यांना 2,40,000 नोटीस करतो म्हणलेले ते, पण 2,40,000 नोटीस न करता ते सगळेच पैसे भरून घेतले. आणि पिळवणूक म्हणजे त्यांनी काय केलं, जामीनदाराला त्रास, जामीनदाराचे अकाउंट सगळे बंद केले, माझे अकाउंट बंद केले. वरनं त्यांना मला दररोज महिनाभर नुसतं आज उद्या आज उद्या हेल्पाट घालायला लावले सगळे बँकेसारखे. त्या डिसेंबर रोजी मी पानप्रेम नागरिक पतसंस्थेच्या खाली उपोषणाला बसलो आहे, आमरण उपोषणाला बसलो आहे. माझी तर दखल न घेतल्यामुळं, दखल न घेतल्यामुळं, माझी आर्थिक फसवणूक पिळवणूक केल्यामुळं, दखल न घेतल्यामुळं मी शुक्रवारी.